Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
नमस्कार, बाळासाहेब पारवे पत्रकार संघटनेचे अध्यक्ष. मोहोळ तालुक्यातील पंचायत समितीच्या माध्यमातून रोजगार हमी योजनेतून जी विहिरी चालू आहे त्या दोन हजार तेवीस चोवीस आणि पंचवीसपर्यंत आज तर आज चोवीस पंचवीसच्या जी विहिरी चालू आहे त्या त्याला जिओ टॅगिंग करण्यासाठी किंवा फाईल मंजूर करण्यासाठी मोहोळचे पंचायत समितीचे अधिकारी डोंगरे, आयुमाळे हे फाईल फक्त विहिरी मंजूर करण्यासाठी पंचवीस हजार रुपये आणि विहीर मंजूर केल्यानंतर जिओ टॅगिंग केल्यानंतर त्या शेतकऱ्याला सांगतात आता तुमचे मस्टर काढायचे आहेत, तर तुम्ही कामगाराच्या माध्यमातून मस्टर काढू नका, आम्ही तुम्हाला मदत करतो, तुम्ही ही विहीर जेसीबीद्वारे का खोदून टाका, तुम्हाला जेसीबीला दोन ते अडीच लाखामध्ये करतो, तर तुम्हाला पाच लाख रुपये मी अनुदान मिळवून देणार आहे, असं कोण म्हणतंय? डोंगरे म्हणतंय. तर डोंगरे तर शेतकऱ्यांना आम्हीच दाखवतात की बा आम्हीच का दाखवतात की बाबा तुमचे पा आम्हाला पाच लाख रुपये मिळवून देतोय तर तुमच्या अडीच लाखामध्ये विहीर व्हायला लागली, तर तुम्ही आम्हाला एक लाख रुपये द्या, असं शेतकऱ्यांकडून मागणी करून एक एक लाख रुपये गोळा केले कोणी डोंगरेने. तर आत्तापर्यंत जवळजवळ अडीचशे ते सॉरी तीनशे ते तीनशे पस्तीस विहिरींचं डोंगरेने जे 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 जिओ टॅगिंग केलेलं आहे ते जिओ टॅगिंग ज्या ठिकाणी विहिरी आहे त्या त्या ठिकाणी काय ठराविक विहिरी दुसऱ्याच गटामध्ये मारलेले आहेत आणि ज्या ठिकाणी विहिरीच नाहीत अशा विहिरीचं मस्टर काढले हे डोंगरेने. तर ह्या डोंगरे, आवे माळे आणि पंचायत समितीचे बी डी ओ अधिकारी यांच्यावर कारवाई होण्यासाठी आम्ही वारंवार जिल्हा परिषदेचे अधिकारी शिवसाहेब यांना पत्र दिले. गेल्या चौथ्या महिन्यामध्ये आम्ही अठ्ठावीस तारखेला आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाचं ही घेऊन शिवसाहेबांनी आणि पाटील मॅडमनी आम्हाला पत्र दिलं होतं की आम्ही समिती नेमली आहे चार लोकांची आणि त्या चार लोकांची समितीने कारवाई करण्यासाठी पंधरा दिवसाचे टाईम मागला होता. पंधरा दिवसामध्ये असा काय प्रकार कुठला आळीमाळीची चौकशी केली नाही, डोंगरेची केली नाही किंवा बी डी ओची केली नाही किंवा प्रत्यक्ष जाऊन त्या ज्या गटात विहीर मंजूर झाली त्या विहिरीची कुठलीच चौकशी केलेली नाही. तर त्या समितीनं कुठलीच कारवाई नसल्यामुळं आम्ही दिनांक दहा पाच दहा सहा दोन हजार सव्वीस पंचवीसपासून बेमुदत आमचं आंदोलन चालू आहे इथं जिल्हा परिषदला. जोपर्यंत ह्या तिघावरती कारवाई होत नाही, डोंगरे, आयुमाळे आणि मोहोळचे बी डी ओ साहेब, तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहणार आहे.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य पत्रकार कल्याण सेवा संस्था यांच्यामार्फत आम्ही आज बे- उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आज आम्ही पूनम गेट समोर सोलापूर या ठिकाणी बसलो आहोत.
तरी आज तिसरा दिवस होऊन बी मागील आम्ही पत्र दिलं, त्यांनी आम्हाला पंधरा दिवसापूर्वी अ, प- पूर्वी अ, पंधरा दिवसाच्या आम्ही कारवाई करू, पण अशी कारवाई कुठली झाली नाही. ह्या कारवाई करण्यासाठी चार म्हणजे समिती नेमली होती, त्यामध्ये चार अधिकारी नेमले होते. ते अधिकारीचे नाव मी सांगतो. वाघमोडे असतील, अ, वा- अ, हावळे असतील, बी एस रेड्डी असतील आणि गायकवाड, हे चार अधिकारी नेमले. त्यांनी त्या मोहोळ ठिकाणी येऊन कसली कारवाई केली नाही. फक्त अ, माने रेड्डी ह्या साहेबांनी अ, येऊन बसून फक्त कागदपत्र तपासणी केली. त्यांना मी विचारलं गेलं की साहेब, तुम्ही इथे तपासणी का करताय? तुम्हाला पंचनामा करायचे तर तुम्हाला पंचनामे विहिरीचे करायचे. मग त्यांना विचारण्यात गेल्यावर ते म्हणाले मला अ, वा वाघमोडे साहेब गेले आहेत तिथे या ठिकाणी, पण वाघमोडे साहेब आ- आल्यानंतर आम्ही करू. पण वाघमोडे सोबत साहेब होतं, त्यांच्यासोबत होतं कोण? डोंगरे. डोंगरे आणि सा- त्यांच्या दोघांचं संगनमत का झालं आम्हाला न सांगता त्या दोघांनी त्या ठिकाणी जाऊन अं, चर्चा कुठली केली? धाब्यावर केली का हिरी हिरीवर केली? हे पंचनामे नेमकं कुठे केले आम्हाला न सांगता? सीओ साहेबांनी म्हणाले ते आम्हाला सोबत घेऊन तुम्ही पंचनामे करा, पण हे पंचनामे कुठे केले? धाब्यावर केले का? पण आम्हाला ह्यांना सवाल आहे, तुम्ही पंचनामे कसं कसं करता आम्हाला सोडून? आम्हाला एकच यांना सांगणं आहे, तुम्ही संगनमत करू नका. तुम्ही यांच्यावर कारवाई करायची तुमची समिती नेमली होती, पण तुम्ही संग तुम्ही चौकशी का केली नाही? कशामुळे केलं नाही? यां- यांचा आशीर्वाद कुणाचा आहे हे आम्हाला एवढं सांगायचं आहे. ह्यां- ह्या चौघावर पण कारवाई झाली पाहिजे. ह्या तिघा तिघांसोबत ह्या चौघावर कारवाई करण्यात यावी. जोपर्यंत ह्या चौघावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. आंदोलन यांच्यावर कारवाई झाली नसेल तरी पण आम्ही पुढला इशारा आम्ही असं देणार आहोत, ते पुढल्या तुम्हाला बातमीमध्ये आम्ही सांगणार आहोत. एवढं सांगतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.